नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण मिरची प्लॉटमध्ये आलेलो आहे. बऱ्याचदा असं बघण्यात येतं की मिरचीचा प्लॉट आता हा किती महिन्याचा झाला आहे?
जवळपास 2.5 महिने.
2.5 महिन्याचा, की 2 महिन्याचा, 2.5 महिन्याचा, 3 महिन्याचा मिरचीचा प्लॉट झाल्यानंतर, सरासरी 2-2.5 महिन्याचा प्लॉट झाल्यानंतर झाडं अशा प्रकारे बसायला लागतात. आपण खाली पण बघू शकतो की अशा प्रकारे झाडं बसायला लागतात. आणि त्यावेळेस मग शेतकऱ्यांना असं वाटतं की आपल्याला फायटोथोरा, फ्युजेरियम, रायझोक्टोनिया, एस्परजिलिस, क्लोटोट्रायकम असे कुठल्या तरी प्रकारचे हानिकारक बुरशीचा अटॅक झालेला असेल. आणि मग प्राथमिकता आपण काय म्हणतो की माझ्याकडे डायबॅक सुरू झाला, मर सुरू झाली, विल्टिंग सुरू झाली, असे वेगवेगळे शब्दप्रयोग शेतकरी करतात. आणि मग काय करायचं, तर आपण पहिल्यांदा कृषी सेवा केंद्रात जाऊन बुरशीनाशक आणतो. त्याच्यामध्ये कोण रोको आणल, कोण ॲलेट आणल, कोण कॉपर आणेल, कोण तुमचं आपलं मेटॅलॅक्झिन 35% आणल. आणि ते करूनसुद्धा कुणाचीही विल्टिंग थांबत नाही. हे त्याचं कारण काय असतं? त्याचं कारण असतं की तो प्रॉब्लेम हा फंगसचा, फायझोरियम फायटोपथोरा, फ्युजेरियम फायटोपथोरा या कुठल्याही बुरशींचा तो प्रॉब्लेम नसतो. तर तो प्रॉब्लेम काय असतो? तर तो प्रॉब्लेम 2 महिन्यापूर्वी, 2.5 महिन्यापूर्वी जेव्हा आपण मिरचीची लागवड केली त्यावेळेसचा हा प्रॉब्लेम असतो. तर काय प्रॉब्लेम असतो? बऱ्याचदा असं होतं, नर्सरीतून ज्यावेळेस आपण रोप खरेदी करतो, सरसगट नाही पण काही ठराविक नर्सरीवाले हे काय करतात, जेव्हा रोप तयार केलेला असतो, टोमॅटोचा असेल किंवा मिरचीचा असेल, आणि त्या स्पेसिफिक पिरियडमध्ये त्यांच्याकडून रोप तयार असताना जर मागणी नसेल तर त्याला ते लिहोसिन म्हणा, टिल्ट म्हणा, अशा प्रकारचे बुरशीनाशक किंवा PGR वापरून त्याची वाढ थांबवण्याचा प्रयत्न करतात. कारण की शेतकऱ्यांचं रोप खरेदी करताना पहिलं प्राधान्य त्याच्या वाढीला बघून असतं आणि त्याची वाढ थांबवली जाते या वेगवेगळ्या PGRच्या माध्यमातून. परंतु त्यांनी शेंडा वाढू शकतो, थांबवू शकतो आपण, शाखेवाढ थांबवू शकतो, पण त्याचा रूट झोन थांबवता येत नाही. मग अशा वेळेस काय होतं, त्याचा जो सोटमूळ असतो तो सोटमूळ त्या सर्कलमध्ये फिरला जातो आणि ज्यावेळेस आपण रोप लावतो त्यावेळेस आपण कोकोपीटमधून काढून रोप डायरेक्ट लावतो आणि ज्या ट्रेमध्ये अशा प्रकारचा पीळ पडलेला असतो सोटमुळाला, तो पीळ तसाच राहतो. आणि जेव्हा मिरची लावलेली असते तेव्हा ॲक्च्युली अशा पद्धतीचं सोटमूळ एकदम स्ट्रेट पाहिजे, परंतु रोप घेताना जर लेट झाला असेल तर ती मुळी वाढायला त्याला ट्रेमध्ये स्पेसिफिक जागा असते, त्याच्या पुढे तो वाढत नाही आणि मग ते सर्कल करतं, असं चुंबळ, ज्याला आपण चुंबळ म्हणतो आपल्या बोलीभाषेमध्ये, अशा प्रकारची चुंबळ त्याची तयार होते. आणि मग पुढे काय होतं की पांढऱ्या मुळ्या बाजूला चालू होतात पण सोटमूळ वाढत नाही, तो जागेवर गुंडाळलेला असतो. आणि जेव्हा तुमच्याकडे मग मिरचीची ग्रोथ होते, जोपर्यंत त्याच्यातनं अपटेक होतं, जोपर्यंत त्याचं स्टेबल राहतं ते, तोपर्यंत बाजूचा जारवा जो आहे तंतुमुळांचा तो चांगल्या प्रकारे डेव्हलप होतो. पण जेव्हा त्याला माल लागायला लागतो, म्हणजे मागणी वाढते, डिमांड वर्सेस सप्लायसारखं मागणी वाढते आणि सप्लाय कमी पडतो, अशा वेळेस मग ते झाड डायबॅक व्हायला सुरुवात होते. तर शेतकऱ्यांनी काय काळजी घेतली पाहिजे? आपल्याकडं 2 महिन्याच्या, 1.5 महिन्याच्या, 2 महिन्याच्या पुढे जर असा प्रॉब्लेम आला तर कुठलंही औषध आणण्या अगोदर ते जे झाडं झाले ते उपटून बघितले पाहिजे. आणि त्याचा जो सोटमूळ आहे तो जर अशा पद्धतीनं चुंबळ झालेला असेल तर याला कुठलंही औषध काम करत नाही. विनाकारण आमच्यासारख्या कंपन्यांचे, दुकानदारांचे फायदा करून देण्याचं काहीही कारण नाही. यासाठी बेसिकली एकच गोष्ट करायची. त्यासाठी पुढच्या सीझनला जेव्हा तुम्ही मिरची लागवड कराल तेव्हा नर्सरीमधून रोप घेताना तो ट्रेमधून तो रोप उपटून बघायचं, ट्रेमधून रोप उपटून बघायचं आणि त्याचा सोटमूळ बघायचा, त्याचा रूट झोन बघायचा, अशी त्याला बाहेर निघतं का, त्याची चुंबळ झालेली आहे का ते बघायचं. जर चुंबळ झालेली असेल तर ते घेऊ नका. घेण्यासाठी तुम्हाला जर पर्याय नसेल तर घेतलं तर ज्यावेळेस आपण ट्रेमधून रोप काढतो ना त्यावेळेस अशा पद्धतीचा एक एवढ्या आकाराचा तो गोल हे असतो, त्याचा ट्रेमधला त्याचा साचा असतो सगळा. तशा वेळेस त्याला अर्ध खालून कट करायचं, तोडून घ्यायचं आणि मग ते रोप लावायचं. त्या रोपामध्ये 100% तुमची प्लॉट संपेपर्यंत हा प्रॉब्लेम येणार नाही. धन्यवाद.
सर, आता हे माय वाढून घेतो ना मी.